नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते जांभळाच्या कुल्फीची रेसिपी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि आपण ही कुल्फी झटपट बनवूया आणि हेल्दी आणि टेस्टी अशी कुल्फी बनवूया, जी नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. लहानांना पण आवडेल, मोठ्यांना पण आवडेल. चला तर मग बनवूया आपण दिसायला खूप छान आणि हेल्दी आणि टेस्टी अशी कुल्फी. मी जांभळाची कुल्फी बनवण्यासाठी पाव किलो जांभळं घेतली आहेत. तर ही जांभळं एकदम फ्रेश अशी घेतली आहेत मी. तर सगळ्यात पहिलं मी जांभळं धुवून घेते. तर जांभळं धुण्यासाठी मी याच्यात ओतून घेते पाणी. आपण जांभळे बुडेपर्यंत पाणी ओतून घ्यायचं आहे आणि याच्यात टाकायचे थोडंसं मीठ. आणि मीठ टाकून ही जांभळ आपण 10 मिनिट ठेवायचे तसेच. म्हणजे कधी कधी जांभळात बघा थोडीफार कीड लागलेली असते. एखाद्या जांभळात जर कीड असेल तर त्याच्यातली कीड नक्कीच बाहेर येते आपण 10 मिनिट मीठ टाकून ठेवल्यामुळे. तर मी नेहमी याच टाईपने जांभळं धुवून घेते, म्हणजे लहान मुलांना पण जांभळं खायला सोपी जातात. तर या टाईपने आपण धुवून घ्यायचेत.
मी 10 मिनिट जांभळं मस्त मिठाच्या पाण्यात ठेवून घेतलेली आहेत. तर याच्यामध्ये किडके नाही आहेत. तर आता आपण हे पाणी काढून घेऊ आणि एका पाण्याने धुवून घेते मी. जांभळं आपली छान स्वच्छ झाली आहेत. तर आता आपण या जांभळांचा गर काढून घ्यायचा आहे.
मी जांभळांचा गर चाकून काढून घेते. मुलं जांभळं खायला कधी कधी कंटाळा करतात, त्यावेळेस आपण जर कुल्फी बनवून दिली ना तर मुलं नक्कीच आवडीनं खातात. आणि जांभळामध्ये भरपूर सारे आपल्या शरीराला फायदेशीर असे गुणधर्म आहेत, त्यामुळे नक्कीच जांभळं खाल्ली पाहिजेत. जांभळे खाल्ल्याने आपले रक्त शुद्ध होते. जांभळामध्ये सोडियम, मॅग्नेशियम, लोह, कॅल्शियम असे आपल्या शरीरासाठी लागणारे असे घटक आहेत, जे आपल्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. तसेच विटामिन सी आणि विटामिन बी पण भरपूर प्रमाणात आढळते याच्यामध्ये, त्यामुळे आपण नक्कीच जांभळं खाल्ली पाहिजेत. आणि डायबिटीजसाठी तर हे एकदम गुणकारी असं औषधच आहे जांभळं म्हणजे. तर आपण हे नक्कीच खाल्ली पाहिजेत. तर आपण कुल्फी किंवा फळं डायरेक्टली खाल्लीच पाहिजेत. तर आपण आज कुल्फी बनवूया मस्त हेल्दी अशी.
सगळ्या जांभळांचा गर काढून घेतला आहे. तर हा गर आता मी घेते छोट्या मिक्सर बाउलमध्ये. याच्यात मी टाकून घेते 3 ते 4 चमच साखर. जांभळं कशी आहेत त्याच्यावरती आपण कमी जास्त साखर टाकून घ्यायची आहे. जास्त आंबट जांभळं असतील तर थोडी जास्त साखर टाकून घ्यायची आहे. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊ. छान असं सॉफ्ट वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी वाटून घेतलं आहे तर खूप छान कलर दिसत आहे याचा, एकदम छान असा. तर कुठे कुठे थोडंसं जांभळ राहिलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि वाटून घेऊया परत एकदा. हे बघा, खूप सुंदर दिसतं, त्यामुळे नक्कीच मुलांना पाहिलं हे आईस्क्रीम की खावंसं वाटतं. याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा ग्लास पाणी.
आपण एकदा मिक्स करून घेऊ आणि परत वाटू, नाही तर पाणी वर राहिलं ना एकदम सगळं पाणी वर येतं आपण मिक्सरमध्ये वाटताना. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि परत आपण याला एकदा वाटून घेऊ. मी 2 वेळेस मिक्सरमध्ये हे मिश्रण वाटून घेतलं आहे, कारण छोटं मिक्सर बाउल घेतलं आहे, तर एकदा जास्त गच्च भरून टाकलं तर आपलं मिश्रण हे वर येतं, त्यामुळे मी थोडंसं थोडंसं 2 वेळेस वाटून घेतलं आहे. तर एकदम छान स्मूथ असं आपलं मिश्रण झालेलं आहे. हे पहा, या टाईपमध्ये अगदी छान झालेलं आहे. आता हे मिश्रण मी छोट्या छोट्या ग्लासमध्ये घेत आहे. तुमच्याकडे कुल्फी बनवण्याचा साचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्येही बनवू शकता.
तुम्ही पाहिजे त्या छोट्या भांड्यात कुल्फी बनवून घेऊ शकता. तर मी या छोट्या ग्लासमध्ये सगळं मिश्रण ओतून घेतलं आहे. तर या ग्लासवरती आता फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. फॉईल पेपर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे याच्यावरती, कारण आपण जर फ्रीजरमध्ये ही कुल्फी सेट करायला ठेवली ना तर फॉईल पेपर लावल्यामुळे वरती बिलकुल बर्फ जमा होत नाही, त्यामुळे याच्यावरती व्यवस्थित फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. मी सगळ्या ग्लासवरती फॉईल पेपर लावून घेतला आहे आणि याला आपण छोटंसं होल करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये स्टिक ठेवून द्यायचे कुल्फीसाठी या टाईपमध्ये. तर मी सगळ्या ग्लासमध्ये अशी स्टिक लावून घेतली आहे. तर आता ही कुल्फी आपण रात्रभरासाठी फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायची किंवा कमीत कमी 7 ते 8 तास याला आपण फ्रीजरमध्ये सेट करून घ्यायचे.
मी रात्रभर कुल्फी सेट करून घेतलेली आहे फ्रीजरमध्ये. तर आपण बघूया आपली कुल्फी कशी झालेली आहे. तर पहिला आपण फॉईल पेपर काढून घेऊ. आणि कुल्फी काढण्यासाठी हा ग्लास आपण पाण्यात बुडवून घ्यायचा आहे या टाईपमध्ये. मग पटकन कुल्फी आपली बाजूला निघते. हे बघा या टाईपमध्ये. हे बघा खूप छान अशी तयार झालेली आहे, एकदम हेल्दी आणि दिसायला पण खूप सुंदर अशी बनते ही कुल्फी. तर मी बाकीची पण कुल्फी काढून घेते याच टाईपने. ही पहा आपली कुल्फी खूप छान तयार झालेली आहे, एकदम दिसायला पण मस्त दिसते, लहान मुलांनाही खूप आवडते. याचा कलर वगैरे पाहून मुलांना पटकन खावीशी वाटते आणि ही खूप हेल्दी पण आहे आणि झटपट बनते ही कुल्फी. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने जांभळापासून कुल्फी. आणि तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.